Smooth, effortless and lovely to watch हे कॅप्शन देत Sachin Tendulkar सरांनी हा व्हिडिओ शेअर केला, ज्यात Sushila Mina Zaheer Khan सारखी बॉलिंग करते म्हणून त्यांना टॅगही केले. आता ह्यात Sushila Mina कोण आहे त्याआधी व्हिडिओ आवडला तर लाईक व नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर Sushila Mina ही Rajasthan मधल्या प्रतापगडची, सध्या पाचवीत शिकते. तिची आई आणि वडील दोघेही मजुरी करतात. घरची परिस्थिती बेताची असल्याने तरी सुशीलाला आई वडिलांनी कधीच क्रिकेट खेळण्यापासून अडविले नाही. मागील तीन वर्षापासून ती क्रिकेट खेळते. काही दिवसांपूर्वी तिचा बॉलिंग करतानाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. त्यानंतर तिच्या घरी क्रिकेटप्रेमी, राजकारणी, पत्रकार अनेकांची रांग लागली. Rajasthan च्या अनेक मंत्र्यांनी व्हिडिओ कॉल करून सुशीलांशी संवाद साधला आणि सुशीलांच्या क्रिकेट कोचिंगसाठी लागेल ती मदत करण्याचे आश्वासन दिले. सरकारने संधी दिली तर देशाचे नाव मी मोठे करेल असे सुशीलाने प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना दिली. सचिन सरांच्या एका पोस्टमुळे झोपडीत राहणाऱ्या, पायात चप्पली न असणाऱ्या ह्या सुशीलाची गोष्ट सगळ्या जगासमोर आली.